अंतरवालीमधील दगडफेकीमागे शरद पवारांच्या पक्षाचे आमदार होते असा खळबळजनक दावा छगन भुजबळांनी केलाय. तर दगडफेकीच्या दिवशी रात्रीमधून बैठका झाल्या, या बैठकीमध्ये देखील शरद पवारांचे आमदार उपस्थित होते असा देखील खळबळजनक दावा मंत्री छगन भुजबळांनी केलेला आहे. या घडीची एक महत्त्वाची मोठी बातमी आपण पाहतोय. अंतरवालीमध्ये दगडफेक झालेली होती आणि त्या दगडफेकीच्या मागे शरद पवारांच्या पक्षाचे आमदार होते असा खळबळजनक दावा छगन भुजबळांनी केलेला आहे. दगडफेकीच्या दिवशी रात्रीमधून बैठका झाल्या, या बैठकांमध्ये देखील शरद पवारांचे आमदार होते असा दावा देखील भुजबळांनी केलेला आहे.
त्याच्यामध्ये काही आमदार होते. होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतलेली आहेत. त्यांच्यातलेच एक जे आहेत ते काय महाराज म्हणून काय म्हणतात ना, त्यांचा कुठले तरी महाराज बारसकर, काय अनेक गोष्टी बाहेर पडल्यानंतर यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे सगळ्या गच्च्यांवर दगड बिगड ठेवले आणि सकाळी जेव्हा पोलीस आले तर तुफान दगडाचा मारा सुरू झाला. पोलीस पळत होते, घरामध्ये आश्रय घ्यायला, घरातून लाथा घालून त्यांना बाहेर काढले, परत बाहेर चोपायचे. महिला पोलीस होत्या, त्यांना सुद्धा त्रास झाला. 84 पोलीस महिलांसहित, महिला पोलिसांसहित हॉस्पिटलमध्ये गेले. हा रेकॉर्ड आज सुद्धा हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे पहा आणि वर्तमानपत्रात सुद्धा ते फोटो आलेले दुसऱ्या दिवशी. हे झाल्यानंतर आता काही आवरतच नाही, किती मार खायचा डोकी. आणि मग केन चार्ज ज्याला म्हणतात लाठीचार्ज झाला. मग पोलिसांनी जे आहे लाठीचार्ज केला आणि त्याच्यामध्ये लागला, अनेकांना मार लागला, मान्य आहे मला. पण पवार साहेबांनी अगोदर विचार करायला पाहिजे का झालं.
आणि याच संदर्भात बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिंदेजी, छगन भुजबळांची ही प्रतिक्रिया आपण ऐकली असेल. अंतरवालीमधल्या दगडफेकीमागे शरद पवारांचे आमदार होते असा त्यांचा दावा आहे. आपली प्रतिक्रिया?
असं आहे की ही ठरवून चाललेली तीर्थ आहे. गेल्या अनेक वर्षापासून निवडणुका आल्या की मराठा आणि ओबीसी वाद ह्यांनीच उभा करायचा. भुजबळ साहेब नेते आहेत आणि परिपक्व नेते आहेत. माझ्या माहितीप्रमाणे या सर्व गोष्टीच्या मागे मग आता ओबीसीवर अन्याय झाला असेल, सरकारमध्ये तुम्ही ज्यावेळेला हे लाठीचार्ज झाला त्यावेळेला सरकारमध्ये तुम्ही आज तुम्ही समाजामध्ये सांगताय, त्या अगोदर तुम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीत ह्याच्या संदर्भामध्ये चर्चा करणं गरजेचं आहे. आता ही चर्चा करायची नाही. एका बाजूला समाज नाराज झाला, पोलिसांनी प्रचंड लाठीमार केला, तसं पोलीस कर्मचाऱ्यावर हे झाला असेल दगडफेक, त्याच्याबद्दल मी समर्थन करणार नाही, परंतु तिथं पण असलेल्या माय भगिनींची डोकी फुटली ना हो.
त्यावेळेला तुम्ही समाजाकडे का बघता? ही पण एक माय भगिनी होती, ती कुठल्या जाती धर्माची हे बघू नका. माझं म्हणणं असं आहे की मग त्यावेळेला एकनाथ शिंदेच्यावर पण असा संशय घेतला गेला होता की याच्या पाठीमागे, जरांगेंच्या पाठीमागे एकनाथ शिंदेचा हात आहे. यावेळेला एकनाथ शिंदेना बाजूला ठेवलं गेलं. आता काल परवापर्यंत बैठक जेव्हा घेतली गेली, मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री असतील, त्यानंतर तुमचे हे आपले राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी निर्णय घेतला तोपर्यंत भुजबळ साहेब काही बोलले नाही.
हो.
आता निर्णय झाल्यानंतर आता भुजबळ साहेब नाराजगी व्यक्त करत असतील. कुठलाही निर्णय कॅबिनेटमध्ये निर्णय झाल्याशिवाय होत नसतो. आता तो कॅबिनेटमध्ये आपण बोलला नसाल तर मला वाटतं की हे परत एकदा राजकारणासाठी समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतायत. आमचं आजही म्हणणं आहे, परवाच्या दिवशी पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं, त्या खुलासा केल्यानंतर आता या बाबतीमध्ये आम्ही त्या आंदोलनाच्या मागे मी नाही असं सांगितल्यानंतर परत आता ते उकरण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होतो का?
हो.
यामध्ये जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या करण्याच्या संदर्भात नियोजन करून बघा, काही वर्षापासून वेगळ्या पद्धतीने विकास तर बाजूलाच राहिला.
हो.
कर्जाचा डोंगरावर कधी बोलणार नाही ती लोक. शेतकरी अडचणीत अतिवृष्टी त्याच्यात कोण बोलणार नाही. तो शेतकरी कुठल्या समाजाचा धर्माचा विषय नाहीये, पण त्याच्यावर कोण बोलणार नाही.
हो.
पण हे विषय सातत्याने पेटवत ठेवायचे आणि हा महाराष्ट्र अशांत करून टाकायचा.
हो.
आता एक समाज उठला, दुसरा समाज, दुसरा समाज, तिसरा समाज, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? ही महाराष्ट्राची ओळख आहे. आणि जबाबदारी लोक जर अशा पद्धतीने वागत असतील, स्टेटमेंट करत असतील, भुजबळ साहेब पवार साहेबांच्या बद्दल चांगलं सुद्धा म्हणतात, त्यांनी अनेक वर्ष पवार साहेबांवर काम केलेलं आहे.
हो. हो, हो.
पवार साहेब असं करू शकतात का हे त्यांच्या हृदयाला सुद्धा माहिती आहे.
हो.
परंतु असं आहे की आता जर काही लोकांवर जबाबदाऱ्या दिल्या असतील की तुम्ही अशा पद्धतीने बोला, तर मला वाटतं की हे चुकीचं आहे. महाराष्ट्राला हे अपेक्षित नाही. माझी विनंती आहे, हे सगळं मिटवा आणि तुमच्या पहिल्या सरकारमध्ये एकमत तुम्ही ठरवा आणि मग जनतेला काय सांगायचं ते सांगा.
हो.
परंतु आपण ते कराल, एक तर तुम्ही रद्द करायचं का ठेवायचं का ओबीसी मध्ये, आम्ही पहिल्यापासून सांगतोय आरक्षण वाढवा. तुम्ही पण तेच म्हणत होता ना भुजबळ साहेब, मग तुम्ही तेवढं केंद्रामध्ये आवाज उठवा ना की बाबा हे ओबीसीचा कोटा वाढवल्याशिवाय, आरक्षणाचा कोटा वाढवल्याशिवाय होणार नाही म्हणून. मला कळत नाही, आम्ही आहोत का तिथे, sharad pawar आहेत का तिथे? पण sharad पवारचं नाव घेतल्याशिवाय यांचा काहीच महाराष्ट्राचं राजकारण संप. आता शेतकऱ्यांचा मोर्चा काढलेला आहे, त्या मोर्चाला प्रतिसाद मिळाला, प्रचंड उठाव लोकांमध्ये आहे, नाराजगी आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, याच्यावर आता उठाव होईल.
हो, निश्चित. हो. हो.
महाराष्ट्र अशांत झालेला आहे, मग काय करायचं?
हो, हो.
मग अशा प्रकारचा चर्चा करायचा, निर्णय घ्यायचा आहे.
निश्चितच तुमचा हा मुद्दा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. धन्यवाद शशिकांत शिंदेजी, आपण आपल्या Zee 24 तासशी बातचीत केली, प्रतिक्रिया दिली त्यासाठी. विद्याताई चव्हाण देखील सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. विद्याताई, अंतरवालीमधल्या दगडफेकीमागे शरद पवारांचे आमदार होते असा दावा छगन भुजबळांनी केलाय, आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि मला खरोखरच खूप आश्चर्य वाटलं. एखादा कुंभकर्ण झोपेतनं जागा व्हावा त्याप्रमाणे भुजबळ साहेबांची अवस्था झालेली आहे. त्यांना एकदम खडबडून जाग आली, कारण ही गोष्ट काय काल परवा घडलेली नाहीये.
हो
तर काल परवा घडलेली गोष्ट आहे ती नाशिकमध्ये जो मोर्चा निघाला, शेतकऱ्यांचा मोर्चा निघाला, तो प्रचंड ताकदीने मोर्चा होता आणि कुठेतरी भुजबळ साहेबांना असं वाटलं की आपला कोणी शत्रू दुसरा तिसरा कोणी नसून राष्ट्रवादी आपला पक्ष, शरद पवारांचा पक्ष आहे, तोच आपला आचरण डळमळीत करतो आहे की किंवा काय, अशी शंका निर्माण झाल्यामुळे त्यांनी आज असं विधान केलेलं असावं असं मला वाटतं.
हो
आणि ते अत्यंत म्हणजे भुजबळ साहेब आमच्याकडे होते, आमचे नेते होते, तेव्हा आम्ही त्यांचं अगदी भाषण मन लावून ऐकायचो. पण त्यांचं भाषण अत्यंत म्हणजे नाट्यमय असतं आणि ते एकदम प्रेक्षकांना म्हणजे श्रोत्यांना खिळवून ठेवतात. ते नाट्यमय त्यांना जे काय बोलायचं असतं ते मांडतात आणि त्यामुळे त्यांना आता असं वाटायला लागलेले आहे की आपल्या कुठेतरी शरद पवारांच्या राष्ट्रवादीवरती आणि त्यांच्यावर आरोप केल्याशिवाय आपलं आसन काही सुरक्षित राहणार नाही.
निश्चित. हो हो
आणि आता ते परवाही जे भेटायला गेले होते, कोणाचा दुखवटा तिकडे आत्महत्या केली कोणी ओबीसींच्या यांनी, खूप वाईट घटना घडली, तिकडे गेले, तेही कशा प्रकारे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे.
हो हो
तर त्यामुळे हे सगळं नाट्यमय बोलणं असतं त्यांचं, त्यांच्याशी काय फार मोठं हे करण्याचं कारण नाही.
निश्चितच. हो हो निश्चित. विद्याताई, धन्यवाद आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee 24 Taas.